साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज जेऊर येथील खणकट्टा व स्टोन क्रेशर बंद करा शेतकऱ्यांनी केली जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार मौजे जेऊर तालुका अक्कोलकोट जिल्हा सोलापूर येथील गट नंबर सहाशे सहा ऑब्लिक दोन व सहाशे सहा ऑब्लिक एक खणपट्टा व स्टोन क्रेश बंद करण्यात यावे अशी मागणी जेऊर तालुका अक्कोलकोट येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे तहसील कार्यालय अक्कोलकोट जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येते अप्पर जिल्हाधिकारी गौण खनिज शाखा नियोजित इमारत सोलापूर व प्रांत अधिकारी सोलापूर तसेच मंडळ अधिकारी जेऊर व ग्रामविकास अधिकारी जेऊर येते वारंवार तक्रार करून देखील अद्यापपर्यंत खनपट्टा व स्टोन क्रेशरवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही खनपट्टा स्टोन क्रेशर येत्या चार दिवसाच्या आत बंद करावे अन्यथा नाही इलाजा असतो जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कुटुंबा सहित बेमुदत आमरण उपोषण बसण्याची परवानगी देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे गाडी मशीनरी गंडाबडी तक्रार गाडी मशीन दहा फूट होल हारस्त दारू कुडली बिळतव बोर बंदर बंद धमकी होत्री ಇದ್ದು ಹಂಚಿಕೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಬಂದು ಮೈ ಮೇಲೆ ಗಾಡಿ ತರ್ತಾರೆ ರೀ ಆದಿ ಮೇಲೆ ರೀ ಎಲ್ಲ ಹಾದಿ ತುಂಬ ಎಲ್ಲ ಕಡಿಯವ್ರ ಸಿಕ್ಕಂಗೆ ಕಡಿ ಬಿದ್ದವ್ರಿ ರೋಡ್ ಎಲ್ಲ ದಾರ ದಿಕ್ಕು ಮಾಡ್ಯಾರೀ ಒಟ್ಟು ರೋಡ್ ಎಲ್ಲ ಸಿಕ್ಕಂಗೆ ಬಂದು ಧಮಕಿ ಕೊಡ್ತಾರೆ ರೀ ಮನೀಗೆ ಬಂದು ಅವಪ್ಪು ರೀ ಅವ್ರು ಬಂದು ಧಮಕಿ ಕೊಟ್ಟು ನನಗೆ ಕೇಳ್ತಾರೆ ರೀ ಬಂದು ಮತ್ತೆ ಹೊಳ್ಳಿ ಗಾಡಿ ತಂದವರು ನಾ ಇರ್ತಾರೆ ರೀ ಅಪ್ಪ ಕೇಳ್ತಾರೆ ರೀ ಒಳ್ಳೆ ಗಾಡಿ ತಂದು ನಿಮ್ಮ ಅಪ್ಪು ಕರ್ಸರಿ ಇರ್ತಾರೆ ರೀ ಬಂದು ಬಂದಾಗ ಬಂದು ನಮ್ಮ ಮೊದಲಾಗ ನಾವು ಯಾರು ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ನೀವು ಕೇಳೋರು ಯಾರು ಕಡಿ ಬಂದು ಬೀಳ್ತಾರೆ ಚಿಕ್ಕಂಗೆ ಪತ್ರದ ಮೇಲೆ ಗಾಡಿ ಇಂಡಿಕೇಟ್ರ್ ಒಡಗೋರಿ ಮತ್ತೆ ಚಲೋ ಚಲೋ ಮಂದಿ ಬೋರ್ ಬಂದು ಬಿಡ್ತಾವ ನಿಮ್ಗೆ ಬೋರ್ ಬಿಡೋದು ಯಾಕಂದ್ರು ಆ ಥರ ಬಂದ್ ಅನ್ಕೊಡ್ತಾರೆ ನಿಮಗೆ ಸ್ವಲ್ಪ ತಕ್ರ ಮತ್ತೆ ಏನತ್ತರಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ಕೊಡಲ್ಲ ನಿಮಗೆ ಏನು ದಕ್ಕಲ್ಲ ಚಾಲು ನಿಮ್ಗೆ ನಿಮಗೆ ನಿಮಗೆ ಬೇಡೋದೈತ್ತ ಪರ್ಮಿಷನ್ ಕೊಡ್ತೇವೆ ನಿಮಗೆ ಚಾಲು ಮಾಡ ಬಂದ್ ಮಾಡೈತ ಪರ್ಮಿಷನ್ ಕೊಡಲ್ಲ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಏನು ಕಿತ್ತದ ಕಿತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತತ್ತಾರೀ ನಮ್ಮ ಮಷಿನ್ ಚಾಲು ಮಾಡೋರು ಚಾಲು ಮಾಡೋರು ನೀವು ಏಳು ಮಂದಿ ಅರಸ್ದವ್ರು ಬಂದಿಟ್ಟರೆ ಒಬ್ಬ ಅರಸಿಡೋ ಅಂದ್ರೆ ಚಾಲು ಇಡ್ತೇವನು ಕಡಿಮೆ ಮಷಿನ್ ಇದು ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಗ್ರಾಮ ಒಳಗೆ ಆಯ್ತು ಮಂದಿ ಹೋಗೋತ್ತರ ದಂಧಿ ಹತ್ಸಾರ ಹೊಲದಾಗ್ರಿ ಯಾರು ಬರಲಾಗ್ರ ಬಿ ದಂಧಿಗೆ ರೀ ಅದಕ್ಕಾಗಿ ನಮಗೆ ಯಾರು ಬೀದ ಹಾತ್ ತೊಳಲಗ್ರಿ ಅದಕ್ಕರೆ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಕೊಟ್ಟು ಸಾಕಾಗಿದ್ರಿ ಕಡೆಗೆ ನಾವು ಏನಾದ್ರೂ ನಾವು ನೀರಿನೇ ನಾವು ಇಲ್ಲಿಗೆ ಇದು ಮತ್ತೆ ಏನಾದ್ರೂ ನಾಲ್ಕೈದು ದಿನದಾಗ ನಮಗೆ ಇದು ನಮಗೆ ನಿಖಾಲ ಕೊಡ್ಬೇಕು ಇವ್ರಾಕೈ ಆಕಳ ಮ್ಯಾಗ ಕಾಲು ಬಿದ್ದಾವ್ರಿ ಮತ್ತು ಇಂಡಿಕೇಟ್ರಿಗೆ ಟ್ಯಾಕ್ಟ್ರ ಮ್ಯಾಗ ಬಿದ್ದಕ್ಕೆ ಇಂಡಿಕೇಟ್ರ್ ಹೊಡ್ದ್ರಿ ದಂಧಿಗೆ ಮಂದಿತ್ತು ಬರಬೇಕಾದ್ರೆ ಭೀ ಮಂದಿ ಹಂದಲಾಗತ್ತರ ನಮಗೆ ಹೊದಲುಗಳಾಗ ಅವ್ರು ಏನೂ ಭೀ ದಾತೊಳಗಾರ एल्ली होतं तर्री मीरेने बंद इथली मग नमूर निर्णय बेक्री ते खडी मिश कप बंद करायला करण्यासाठी तशीदार आणि गौंड खनिज जिल्हाधिकारीला प्रा प्रांत करायला अर्ज दिला होता ते पहिल्या वेळी का काही दखल घेतलं नाही नंतर अजून एक वेळा त्या सगळ्याला दिले प्रांताधिकारी जिल्हाधिकारी गौंडखनिज विभाग ग्रामसेवक मंडलाधिकारी जेऊर सरपंच साहेब सगळ्याला अर्ज अर्ज दिले असल्यासुद्धा काही काही त्याला उत्तर दिला नाही काही कंपनीवर कारवाई केला नाही आज आपण इथे जिल्हाधिकारी कार्यालय आलेले आहात काय काय सांगितलं इथं काय माहिती आज, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाने आलेले आहे जिल्हाधिकारीने प्रांत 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 साहेबाकडे लिहून दिलेले आहे प्रांतकडे प्रांत ऑफिसकडे अर्ज दिलेले आहे हे खडी मिशन बंद करण्यासाठी आणि चार दिवसाचा आत न बंद केल्या तर आम्ही सगळे शेतकरी सगळे शेतकरी सात शेतकरी आणि शेतकरी सहित कुटुंब साखळी उपोषण करणार आहे